आमचे अनिल दादा तरवाडीकर यांनी खंडोबाची कारभारी एक गीत आपल्यासमोर प्रस्तुत केलं, एकदम अतिशय सुंदर. या गाण्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि आपले योग्य दादांची फरमाईश पुरी होणार, थोडा वेळ लागेल, थांबा, तुमची फरमाईश पूर्ण करूनच जाणार आम्ही. ते एक दोन बायकाचा धनी आपले भिका दादा, भिका दादा गाडीची सुरत ते महाराष्ट्र चालणारे आमचे भिका दादा आपल्या खानदेशाला सेवा देणारे यांची फरमाईश आहे की एक गवळण होऊ जाऊ द्या. त्यांची फरमाईशसाठी गवळण घेऊन येत आहे सत्यसिंग बोराडीकर. आम्ही पाची जणी थकवल्या रे गवळणी.
एक मराठी कानडिया, एक मराठी कानडिया, एक मुसलमानी, अशी कोकण गुजरणी, अशी पाच गवळणी थकवल्या गवळणी. एक मराठी कानडिया, एक मुसलमान, अशी कोकण गुजरणी, अशी पाच गवळणी थकवल्या गवळणी.
एक मराठी कानडिया, एक मुसलमान, कोकण गुजरणी, असे पाची जणी थकवल्या गवळणी. मराठी कानडिया, एक मुसलमान, कोकण गुजरणी, असे पाची जणी थकवल्या गवळणी.
ऐका, एक नंबर गवळणी काय म्हणते?
काय म्हणती वा बाई?
एक नंबर गवळणी, मराठी गवळणी काय म्हणते?
काय म्हणती बाई?
मला जाऊ दे रे काना, वेळे होते बाजाराला.
मी तुला नाही जाऊ देणार.
रे काना, जाऊ दे ना मला.
मी नाही जाऊ देणार.
एक मराठी कानडिया, एक मुसलमानाची कोकण गुजरणी, अशी पाच गवळणे टाकवल्या गवळणे. एक मराठी कानडी, एक मुसलमान, अशी कोकण गुजरणे, अशी पाच गवळणे टाकवल्या गवळणे.
मराठी कानडिया एक मुसलमानी कोकण गुजरणी हात पाती जणी सकवल्या गवळणी. मराठी कानडिया एक मुसलमान कोकण गुजरणी हात पाती जणी सकवल्या गवळणी.
अहो देवा, हिंदी गवळणी क्या बोलती?
हो,
हिंदी गवळणी क्या बोलती?
दुसरी बोर्ड सू बोलेसे.
ए, मुझे जाने दो, मैं तो इज्जत से प्यारी हूँ.
मैं तुझी जान देणार नाही.
हिंदी क्या बोलती?
मला ना जमा.
हमें तो लूट लिया तो पैरों में कहाँ दम था.
वा वा वा.
हमें तो लूट लिया तो पैरों में कहाँ दम था.
हो.
जहाँ मेरी किस्मत थी गम था.
हो. बट्टे के बट्टा बोली जायचे मत बना लिया.
ए श्याम, मुझे जाने दो ना.
हाँ? मैं तुझे जाने नहीं दूंगा.
एक मराठी कानडिया, एक मुसलमान, अशी कोकण गुजरणे, अशी पाच गवळणे ठकवल्या गवळणे. एक मराठी कानडिया, एक मुसलमान, अशी कोकण गुजरणे, अशी पाच गवळणे टकवल्या गवळणे.
एक मराठी कानडिया एक मुसलमान कोकण गुजरणी हात पाती जणी सकवल्या गवळणी. मराठी कानडिया एक मुसलमान कोकण गुजरणी हात पाती जणी शकवल्या गवळणी.
हिंदी गवळ तीन नंबर ગવળણી શું બોલી?
सु बोली.
ગુજરાતી ગવળણી શું બોલી તમે ખબર છે?
हा.
तीन नंबर गवळणी सू करती म्हणे.
सु.
ગુજરાતીમાં ગૌરન બોલે.
हा.
ગુજરાતી ગવળણી શું બોલી તમે ખબર પડી?
सु बोली. નથી.
મને જવા દે રે કૃષ્ણ,
तू तारे जाऊ देणार नाही दादा.
मारा रस्ता नदी पकडो. ए મને જવા દે.
तारा હું જવા દેणार नाही, तारा रस्तो में आडवं पडून जाईन.
શું બોલ્યો? એક મરાઠ કાનડિયા, એક મુસલમાન कोकण गुजरले, असे पासे गवळणे ठकवल्या गवळणे.
तुला रस्ता
एक मराठी कानडिया, एक मुसलमान असे कोकण गुजरली, असे पासे गवळणे ठकवल्या गवळणे.
मराठी एक मुसलमान कोकण गुजरणी आज पाती जनी शकाऱ्या गवळणी. मराठी कानडिया एक मुसलमान कोकण गुजरणी आज पाती जनी जगवल्या गवळणी.
अरे इधर आया. चार नंबर गवळणी क्या बोलती मुसलमानी, तुझे समझ में आया?
इसकिंडमा फाडदा.
क्या
हा,
मुसलमानी क्या बोलती अभी सुन लेने का.
इसकंडमा फाडदा फाडदा मा नाडदा.
अरे मुसलमानी गवळणी,
मुसलमानी गौड़नी क्या बोलती अभी सुन लेने का.
मुसलमानी गवळणी क्या बोलती?
हमें तो मिल हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने.
वा वा.
इस गांव का नाम क्या है?
हाँ,
वन्ना
इस गांव का नाम है वल्ली.
ए?
हाँ, वन्ना वन्ना वन्ना.
हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, ये बड़े बड़े दाढ़ी वाले ने लूट लिया तो मैं क्या करूं?
हो.
एक मराठी कानडिया, एक मुसलमान असे कोकण गुजरले, असे पासे गवळणे ठकवल्या गवळणे. एक मराठी कानडिया, एक मुसलमान असे कोकण गुजरली, पासे गवळणे ठकवल्या गवळणे.
एक मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकण गुजरणी आज पाती जनी जगवल्या गवळणी. मराठी कानडिया, एक मुसलमान कोकण गुजरणी आज पाती जनी जगवल्या गवळणी. हा, बोलो बाई ना.
अंगे
हा, अंग.
पाच पाच नंबरी गवळणी कोकणी.
कोकणी.
ए अंग ये.
अंग तंग.
अंग ये ना.
अंगणी तंग.
तंग का कर जाय?
आता बटा बा.
अंग तर ये.
नको.
तंग जा.
तुला तिन्ही भाषा समजी राहिली सर.
अंग
अंगवर ये म्हणे, अंगवर.
अंगवर नाही.
ए मोठ्या.
ती काय म्हणते माहिती का?
काय म्हणतो?
मला जवळ ये म्हणे.
अशी वाट आहे का?
हा.
ए पाच नंबर गवळणी कोकणी.
अंगवर ये.
कोकणी.
अंग तर येत.
अंग.
अंग ये.
अंग अंग येऊ का?
एक मराठी कानडिया, एक मुसलमानासी कोकण गुजरणी, असे पाचही गवळणी ठकवल्या गवळणी. एक मराठी कानडिया, एक मुसलमानासी कोकण गुजरणी, असे गवळणी ठकवल्या गवळणी.
मराठी कानडिया, एक मुसलमान कोकण गुजरणी, आज पाणी धनी टकवल्या गवळणी. मराठी कानडिया, एक मुसलमान कोकण गुजरणी, आज पाणी धनी टकवल्या गवळणी.
एक मराठी कानडिया, एक मुसलमानासी कोकण गुजरणी, असे पाचही गवळणी ठकवल्या गवळणी. एक मराठी कानडिया, एक मुसलमानासी कोकण गुजरणी, अशी पाच गवळणी ठाकवली गवळणी.
वा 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 वा, अण्णा भाऊ.
अण्णा भाऊ.
अण्णा भाऊ, काय गवळण होती.
कशी होती?
मोठी खारी पटक लागली.
नाही रे भाऊ, बलती गोड होती.
गोड होती.
हा.
अण्णा भाऊ.